पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
चारित्र्याच्या संशयावरून पतीनं आपल्या पत्नीची निर्घृण हत्या केली आहे. ही धक्कादायक घटना कोल्हापुरातील ज्योतिबा डोंगर परिसरात घडली आहे. या घटनेनंतर आरोपी पतीनं सोलापुरातील फौजदार चावडी पोलीस स्टेशन गाठत पत्नीची हत्या केल्याची असल्याची कबुली दिली. पोलिसांनी तात्काळ कोल्हापूर पोलिसांशी संपर्क साधून तपासाला सुरुवात केली. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे. सचिन चंद्रशेखर राजपूत असं आरोपीचं नाव आहे, तर शुभांगी सचिन राजपूत असं मृत महिलेचं नाव आहे. गेल्या काही दिवसांपासून आरोपीला पत्नीच्या चारित्र्यावर संशय होता. त्याच्या डोक्यात संशयानं घर तयार केलं होतं. आरोपीनं आपल्या पत्नीच्या हत्येचा कट रचला. सचिन आपल्या पत्नीला ज्योतिबा डोंगराच्या निर्जन स्थळी घेऊन गेला. नंतर त्यांनी एकमेकांसोबत गप्पा मारल्या. गप्पा मारत असताना बेसावध असलेल्या शुभांगीवर सचिननं चाकून सपासप वार केले. चेहरा, गळा आणि पोटावर वार करत तिचा खून केला. त्यानंतर मृतदेह बंदिस्त करून तो तिथून सोलापूरला निघून गेला होता. नंतर त्यानं सोलापूर पोलीस ठाण्यात आत्मसमर्पण केलं. आरोपीनं पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत खून केल्याची कबुली दिली. मी कोल्हापुरातून आलो आहे, पत्नीवर चाकून वार करून तिला घरात बंद करून आलो आहे, अशी थरारक कबुली पोलिसांना दिली. पोलिसांनी तात्काळ कोल्हापूर पोलिसांशी संपर्क साधून तपासाला सुरुवात केली. कोल्हापूर पोलिसांनी सोलापूर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे कासारवाडी डोंगर परिसरात शोध मोहीम राबवून शुभांगीचा मृतदेह ताब्यात घेतला. सचिन राजपूत हा भारतीय सैन्यात 8 वर्ष कार्यरत होता. मात्र महिलेसोबत अश्लील वर्तन प्रकरणी त्याला सेनेतून बडतर्फ करण्यात आलं होतं. आता त्यानं पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन थेट खून केल्याची कबुली दिली आहे. सध्या कोल्हापूर पोलिसांकडून आरोपीची कसून चौकशी सुरू आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.